हॅलो एव्हरीवन, मनीषा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पारंपरिक पद्धतीचं वरण. ते वरण आपण एखाद्या वेळेस प्रवासाला जाऊन आलं तर घरी जाऊन आपण छानपैकी गरम गरम आंबेमोहर तांदळाचा भात आणि साधं वरण, तूप, मीठ, लिंब, ती जी ती सात्विक त्या पदार्थाला गोडी आहे ती कुठेहीच नाही. आणि परिपूर्ण आहार म्हणजे वरण भात, तूप, मीठ, लिंब हे आपलं पारंपरिक जेवण आहे आणि ते परिपूर्ण आहार आहे आपला. तर ते वरण आपण कसं करायचं पूर्वीच्या काळी, ती पद्धत आता बंद होत म्हणजे लुप्त होत चालली आहे काळानुसार, तर आपण ती बघूया. एक वाटी डाळ घेतलेली आहे आपण तुरीची आणि मुगाची, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे दोन पाण्याने. साधारण एक अशी मूठ डाळ प्रत्येकाला पुरेशी आहे. डाळीमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिनं, प्रोटीन असतात. लहान मुलांचा आहार आपण सुरू करतो, अगदी छोट्या बाळाचा, त्या वरणाचं पाणी देऊनच आपण सुरू करतो. म्हणजे आपला हा पूर्वीपार जो आहार आहे तो अगदी खूप सात्विक आणि छान आहे, आरोग्यासाठी उत्तम आहे. वरणाचं पाणी आपण लहान बाळाला देतो, तूप घालून भाताची पेज देतो. या प्रकारे आपण आपलं पारंपरिक आहे ते विसरत, काळानुसार आपण विसरत चाललेलो आहे. त्याची आपल्या शरीराला खूप आवश्यकता आहे, त्यामुळे आपण सुदृढ आणि निरोगी राहतो. हे पाणी आता आपण झाडांना सुद्धा घालू शकतो डाळीचं. बिना पॉलिशची डाळ घ्यायची आपल्याला, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये जास्त प्रमाणात पॉलिश केलेली डाळ घ्यायची नाही, त्यामुळे आपले सगळे गुणधर्म डाळीचे टिकून राहण्यास मदत होते. याप्रमाणे आपण डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती एक 10 मिनिटं आपण पाणी घालून भिजत ठेवणार आहोत. मी इथे गरम पाणी केलं आहे, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही डायरेक्ट अशी शिजत टाकू शकता. हे 10 मिनिटं मी भिजत ठेवणार आहे. आता आपली 10 मिनिटं ही डाळ शिजलेली आहे, म्हणजे भिजवली आहे छानपैकी. हे बघा, तुम्ही बघू शकता डाळ चांगली फुलली आहे. आता आपण ती ह्या भांड्यात, असं कॉपर बॉटमचं भांडं आहे त्यात आपण टाकून घेणार. गरम पाणी उकळत ठेवलं आहे, आपण त्याच्यात टाकून घेणार आहोत.
आपण या बाजूला कुकरला भात लावलेला आहे. यामध्ये आपण थोडं तेल, एक चमचाभर तेल घालणार आहोत आणि डाळ शिजत ठेवणार. याचं व्हाईट फेस आला, पाणी आलं ते आपण ते काढून टाकणार आहोत. आता वेळेअभावी आपण पाणी कुकरला शिजवतो डाळ, पण पूर्वी अगदी पारंपरिक पद्धतीने अशीच डाळ शिजवायची. आम्ही लहान असताना आम्हाला आठवतं की आमची आई आम्हाला जेव्हा असं एक पितळी भांडं होतं असं गोलाकार, त्याला ढेचकं म्हणायचं. तुमच्याकडे काय म्हणायचं तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर ते ठेवून त्याच्यात डाळ अशी शिजत ठेवायची आणि तो वरचा फेस पूर्ण काढून टाकायचा. आपण आता कुकरला डाळ लावतो त्यामुळे तो फेस निघत नाही, त्यामुळे आपल्याला गॅसेसचे प्रॉब्लेम वगैरे होतात. तर ही अशी पूर्वीची जी पारंपरिक पद्धत आहे ती आपल्या हेल्थच्या दृष्टीने खूप गरजेची म्हणजे छान होती. आता आपण वेळोवेळी ती वापरत नाही. तर असं वरण करायचं आहे आपल्याला. आणि हे फेस काढल्यानंतर आपण ही डाळ कुकरला लावून घेणार आहोत. हे बघा, आपला हा डाळीचा असा फेस येतोय तो आपण काढून घेणार आहोत. पूर्ण आपण काढून घेणार आहोत. आणि आता आपण ती थोडंसं अजून एक वेळा फेस काढून मग आपण ती डाळ कुकरला एक 3 शिट्ट्यांमध्ये छान शिजवून घेणार आहोत. हे बघा, आपलं वरण छान असं छान शिजलेले डाळ आहे. त्यामधले आपण ही डाळ एक थोडीशी काढून घेणार आहे. आम्ही लहानपणी कसं खायचं ते तुम्हाला दाखवतो. यामध्ये आता आपण हळद घालणार आहोत, पाव चमचा मीठ घालणार आहोत चवीनुसार, आणि गूळ घालणार आहोत, हिंग घालणार आहोत, हिंग.
आणि छान घोटून घेणार आहोत. घोटाची आवश्यकता नाही आहे, की इतकी मऊ शिजलेली आहे डाळ. हे बघा, आपलं वरण छानपैकी पारंपरिक वरण तयार झाले. आपण ते आता उकळून घेऊया. हे बघा, असं छान साधं वरण आपण केलेलं आहे. लहान मुलांना पण आपण जेव्हा मूल जेवाचं पहिलं हे घास घेतो तेव्हा वरण भात असं साधं तूप मीठ टाकून मुलांना देतो. हा परिपूर्ण आहार आहे. आता आपण यामध्ये मी ही डाळ काढली आहे ना, आमच्या लहानपणी आम्ही काय करायचो पूर्वी असंच पिझ्झा, ब्रेड, बर्गर असे पदार्थ नव्हते. तर आम्हाला भूक लागली तर आमची आई कसे करायची, ती डाळ शिजत असतानाच आम्हाला डाळ काढून द्यायची. त्यावर कांदा, थोडंसं तिखट घालायचो आम्ही, मीठ घालायचो चवीनुसार आणि तेल भरपूर घालायचो आणि कोथिंबीर घालून हे असं खायचो. अप्रतिम डिश आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. सुंदर लागते गरम गरम पोळी आणि हे वरणाचं असं अर्धं शिजलेलं अर्धं वरण. नुसतं तेल भरपूर घाला आणि खा. याच्यात कोणी कोणी गोडा मसाला पण घालतं, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला आणि नक्की ट्राय करा. खूप सुंदर पदार्थ आहे आणि आपल्या हेल्थला खूप फायदेशीर आहे. सात्विक वरण भात रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा या प्रकारे वरण भात आणि वरतून साजूक तूप, लिंब आणि वरणपोळीसुद्धा खूप सुंदर लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांना पाठवा. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.